गेली 21 वर्ष मोफत सोनाई चॅरिटेबल ट्रस्ट पलूस घेऊन येत आहे खास वधूवरांसाठी सर्वधर्मीय मोफत सामुदायिक विवाह सोहळा. यामध्ये वधूवरांसाठी मिळणार मणिमंगळसूत्र, कपडे, संसार उपयोगी भांडी, जेवण, स्पीकर, मंडप अगदी मोफत. मग वाट कसली बघताय? आजच आपली नोंदणी करून घ्या. विवाह मुहूर्त मंगळवार दिनांक 20 मे 2025 रोजी दुपारी 12 वाजून 31 मिनिटांनी. विवाहस्थळ माननीय श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण संस्था, Samarth English Medium School, Amnapur Road, Palus. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Khanapur येथील श्री महादेव मंदिरातील घटना व कुंडल येथील श्री 1008 गिरी पार्श्वनाथ मंदिरातील घडलेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर यांसारख्या घटनासंदर्भात प्रतिबंधक उपाययोजना म्हणून दिनांक 29 एप्रिल 2025 रोजी चिंचणी वांगी पोलीस ठाणे हद्दीतील सर्व गावांमधील मंदिर, मस्जिद, दर्गा, बौद्ध विहार यांसारख्या धार्मिक स्थळांचे पुजारी, व्यवस्थापक व ट्रस्टी यांची बैठक चिंचणी वांगी पोलीस ठाणे येथे पार पडले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल घुगे यांनी सदर बैठकीस मार्गदर्शन करताना एखादी अप्रिय घटना घडून गेल्यानंतर प्रतिबंधक उपाययोजना करण्यापेक्षा घटना घडण्याच्या आधी सर्व धार्मिक स्थळांच्या ठिकाणी चांगल्या प्रतीचे CCTV कॅमेरे लावणे, सर्व धार्मिक स्थळे मजबूत व बंदिस्त करून घेणे, धार्मिक स्थळांच्या ठिकाणी सुरक्षा रक्षकांची नेमणूक करणे, ज्या धार्मिक स्थळावरती भोंगे लावले जातात त्यांनी सर्व कागदपत्रांची पूर्तता करून रीतसर परवाना प्राप्त करून घेणे, धार्मिक स्थळांचे पावित्र्य जपण्यासाठी संबंधितांनी पुढाकार घेणे, सोशल मीडियावरील प्रसारित होणाऱ्या अफवांवर विश्वास न ठेवणे, त्यावर विश्वास ठेवून वादविवाद न करणे याबाबत सविस्तर सूचना देण्यात आलेत. तसेच पोलीस खात्यामार्फत राबवले जात असणारा 112 नंबरचा वापर नुसत्या भांडणाच्या वेळी न करता प्रत्येक वेळी करावा याबाबत मार्गदर्शन केले. यावेळी चिंचणी वांगी पोलीस ठाणे हद्दीतील मंदिर, मस्जिद, दर्गा, बौद्ध विहार या धार्मिक स्थळांचे पुजारी, व्यवस्थापक व ट्रस्टी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.
Snow Music Studio.